सर सिव्हिल अभियंता, वास्तुशास्त्र सल्लागार आणि बांधकाम व्यावसायिक आहेत. साहित्य क्षेत्रात गेली तीस वर्षे कार्यरत असून त्यांनी तीन हजारहून अधिक मराठी कविता आणि पंच्याहत्तर हिंदी गीते लिहिली आहेत. मानस हा त्यांचा काव्यसंग्रह प्रकाशित झाला असून बारा काव्यसंग्रह प्रकाशनाच्या प्रतीक्षेत आहेत. दिवाळी अंक, साहित्य मंच आणि ऑनलाईन व्यासपीठांवर त्यांचे लेखन प्रकाशित झाले आहे. तर मी वाळिंबे सरांना आमंत्रित करते.
नमस्कार. बाबासाहेबांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आणि सगळ्यांना नमस्कार करून मी माझं काव्यपुष्प सादर करतो. मी मनोहर वाळिंबे, अंबरनाथ येथे राहतो. हे जवळच आहे, जवळ. माझ्या कवितेचं शीर्षक आहे वाघिणीचं दूध. शीर्षक आहे वाघिणीचं दूध. पिणार तो तर हक्कासाठी, पिणार तो तर हक्कासाठी, करणारच गुरगुर, करणारच गुरगुर. अरे वाघिणीचं दुधच शिक्षण म्हणती आंबेडकर, अहो वाघिणीचं दुधच शिक्षण म्हणती आंबेडकर. हक्कासाठी लढण्या आपल्या शिकून व्हा साक्षर, शिकून व्हा साक्षर. वाघिणीचं दुधच शिक्षण म्हणती आंबेडकर, अहो वाघिणीचं दुधच शिक्षण म्हणती आंबेडकर. शिकेल त्याला कळेल सारे, जातीपाती फोलपणारे. शिकेल त्याला कळेल सारे, जातीपाती फोलपणारे. उच्च नीच ना कोणी येथे, जन्मा येती मानव सारे. कर्मकांडाचे विचार खोटे, कर्मकांडाचे विचार खोटे, फेकण्यास दूरवर, फेकण्यास दूरवर. वाघिणीचं दुधच शिक्षण म्हणती आंबेडकर, अहो वाघिणीचं दुधच शिक्षण म्हणती आंबेडकर. कास ज्ञानाची धरता थोडी, अधपतनी सुटतील कोडी. गुलामीची तुटून बेडी, स्वातंत्र्याची कळेल गोडी. गुलामीची तुटून बेडी, स्वातंत्र्याची कळेल गोडी. समता बंधुता मानवतेचा, समता बंधुता मानवतेचा, जागविण्या जागर, जागविण्या जागर. वाघिणीचं दुधच शिक्षण म्हणती आंबेडकर, अहो वाघिणीचं दुधच शिक्षण म्हणती आंबेडकर. संस्कारांचे बीज पेराया, सशक्त होण्या समाज काया, संस्कारांचे बीज पेराया, सशक्त होण्या समाज काया. सावित्रीचा वसा जपाया, आधी नारी हवी शिकाया. सावित्रीचा वसा जपाया, आधी नारी हवी शिकाया. कर्तृत्वा पुढे नारी शक्तीच्या, कर्तृत्वा पुढे नारी शक्तीच्या, झुकेल मग अंबर, झुकेल मग अंबर. अहो वाघिणीचं दुधच शिक्षण म्हणती आंबेडकर, अहो वाघिणीचं दुधच शिक्षण म्हणती आंबेडकर. जनहिताची नामी युक्ती, संघटनेची जमवा शक्ती. जनहिताची नामी युक्ती, संघटनेची जमवा शक्ती. अखंड भारत भूमीसाठी शौर्य नसातील बनवा भक्ती. एकमेकांना सायच नेईल, भीमशक्तीची मदत नेईल. एकमेकांना सायच नेईल प्रगती शिखरावर, प्रगती शिखरावर. अहो वाघिणीचं दुधच शिक्षण म्हणती आंबेडकर, वाघिणीचं दुधच शिक्षण म्हणती आंबेडकर. पिणार तो तर हक्कासाठी, पिणार तो तर हक्कांसाठी, करणारच गुरगुर, करणारच गुरगुर. अहो वाघिणीचं दुधच शिक्षण म्हणती आंबेडकर, वाघिणीचं दुधच शिक्षण म्हणती आंबेडकर, वाघिणीचं दुधच शिक्षण म्हणती आंबेडकर. धन्यवाद. धन्यवाद सर.